श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर शेतकरी बांधवांनो, आपण जे S C T वैदिकचं खत व्यवस्थापन केलं होतं मागच्या दीड महिन्याखाली, तर त्यावेळेस आपली जी झाडं आहे तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसत असेल त्या पद्धतीची झाडं होती सुरुवातीला. दीड महिन्याखाली ज्यावेळेस आपण S C T वैदिकचं खत के खत टाकायच्या अगोदर जशी झाडं होती, आता त्याच्यानंतर जे काय रिझल्ट आला आहे ते तुम्हाला मी दाखवतो आज आपल्या बागेमध्ये. S C T वैदिकचा वैदिक वापरल्याच्या नंतर तुमच्या शेतामध्ये किंवा बागेमध्ये काय बदल घडतात आणि त्याचा फायदा होतो का नाही हे तुम्हाला आज मी सविस्तर सांगणार आहे. आपण जी S C T वैदिकचं क खत वापरलं होतं किंवा ती जी त्यांची जो डोस आहे S C T वैदिकचा, तो वापरल्याच्या नंतर आपल्याला त्याचा फायदा झाला का तोटा झाला ते मी तुम्हाला दाखवतो आज. आता हे झाड जे बघू शकताय, आता हे माझ्या पाठीमागं झाड आहे, हे हे समोर जे झाड दिसतं तुम्हाला, ही बऱ्यापैकी आपल्या बागेत पन्नास टक्के झाडं अशीच झालती सुरुवातीला. हे झाड तर पूर्ण गेलं तर ह्याला बिलकुल फुल नव्हतं, ते सॉरी पान नव्हतं. ही ही जी सेंडाला दिसत नाही हे काड्या, ह्या पद्धतीचं पूर्ण झाड झालं होतं. आता ह्या पूर्ण झाडाला परत जिवंत झालं आहे, परत ती क्लिअर झालं झाड. आता हे झाड, हे जी शेंड्याला दिसतात तुम्हाला फांद्या, हे अशा फांद्या ह्या झाडाच्या झालं तुम्हाला दाखवतो. हे झाड त्या क्वालिटीचं झालं होतं. आता हे झाड परत एकदम पूर्ण क्लिअर झालं, ह्याला एक हे फांदी कुठं तुम्हाला वाळायला दिसत नाही. आता हे पूर्ण ह्या कलर ह्याच असे वाळून जायला लागलं होतं हे झाड. आता S C T वैदिक वापरल्याच्या वापरल्यामुळं आपण त्याचं जे बेसळ डोस दिला होता आपल्याला आपल्याला बेसळ डोस टाकल्याच्या नंतर तुम्हाला तो आहे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती, बेसळ डोस कोणता दिला होता किरणवरती तुम्हाला त्याचं आता ती किरणवर तुम्हाला दिसतील, आता त्याचे फोटो दिसतील तुम्हाला कोणते कोणते आपण औषधं वापरली होती, ते जे औषधं वापरली आपण ते किरणवर तुम्हाला दिसतात. आता ती वापर बेसळ डोस आपण केला होता, तो बेसळ डोस वापरल्याच्या नंतर <clears throat> ह्या झाडांना आपली पन्नास म्हणजे चाळीस टक्के झाडं बागायतली जायच्या मार्गावर आलती, म्हणजे मरायच्या मार्गावर आलती. कारण आपल्याकडून थोडी गलती झाली, आपण ही जी ड्रीप आहे ड्रीप एकदम खोडाला चिटकून झालं आपल्याकडनं, तर खोडाला चिटकून झाल्याच्यामुळे काय झालं, पाणी स कंटिन्यू खोडालाच ओलं राहिल्यामुळं ह्याला बुरशी लागली आणि बुरशी लागून झाडं मरायच्या तयारीला आलती. आता हेच झाडं बघू शकताय, ही माझ्या हे जे पान आहे, आता मी तोडतो एक पान आणि कवळं आहे आणखीन, हे जवळपास आता हे पंधरा दिवसातलंच फुटलेलं पान आहे. ही तळहात पूर्ण झाकायला लागलं आहे, हे आत्ताच आत्ताच एवढं पान आहे बघू शकताय, हे पूर्ण तळहातावर बसतंय. आता ह्या क्वालिटीची पान आलेत झाडांना आणि ह्या झाडा बघू शकताय, ह्या पानावरती तुम्हाला कुठंच डाग दिसणार नाही, कुठंच नाही. आता मी हातात घेतलं आहे असं असं बी नाही की मी हातातच घेतलं आहे म्हणून तुम्हाला दाखवतो. आता ह्या ह्याला बघा, ह्याला कुठंच डाग नाही, ह्या ह्या फाट फांदीवर कुठंच डाग दिसणार नाही तुम्हाला. ही S C T वैदिकचा फायदा आहे की झाडावरती येणारा रोग कमी होतो. आता ही झाड असं आहे, तुम्हाला ह्याच्यात आतमधलं तुम्हाला फा मोठी फांदी दिसत नाही, इतकी छान झाडं झालेत. तुम्हाला ह्या झाडाच्या पलीकडचं सोडून द्या, त्याच्या आतली मोठी फांदी पण दिसत नाही. झाडाच्या पलीकडं बघण्याचा विषय तर लांबच राहिला, हे झाडातलं आतलं खोड पण दिसत नाही तुम्हाला, फांदी पण दिसत नाही. इतकी छान quality S C T S C T वैदिकमुळे आलेली झाडांना. आता जे आपल्याला बेसळ डोस द्यायचा हत्ती बहार धरण्यासाठी किंवा आता उन्हाळी पीक धरण्यासाठी, आता जून महिना आहे, पाऊस पडला आहे, याच्यानंतर आपण परत हत्ती बहाराच्या टायमाला तेव्हा बेसळ डोस एक वेळेस परत देणार आहे आणि त्याची एक वेळेस फवारणी करून घेणार, जेणेकरून आपल्याला परत <clears throat> हा हत्ती बहाराचं नियोजन करता येईल. आपण फक्त सुरुवातीला आता एकच वेळेस टाकलेलं आहे खत, ते एकच वेळेस खतावर दरवर्षीप्रमाणे जशी जून <clears throat> जूनमध्ये जशी बाग तयार होते, पाऊस पडल्याच्या नंतर जूनमध्ये जशी ज्या जशी ज्या पद्धतीने क्वालिटी ती बागाला पाऊस पडल्याच्या नंतर नवटी फुटते, त्याच्यापेक्षा आज यावेळेस दुप्पट तिप्पट म्हणलं तरी झाडाची क्वालिटी वाढली. आता बऱ्यापैकी झाडं अशी वाळायला लागली होती. आता ही किती झाड दिसतं छान, आता ह्याच्यातमध्ये ही फांद्या दिसतात तुम्हाला वाळायला लागलेल्या. ह्या वाळायला लागलेल्या फांद्या पूर्ण झाडांना झालत्या बऱ्यापैकी, म्हणजे पन्नास साठ टक्के झाडांना हा प्रॉब्लेम तयार झाला होता. आता ही बघू शकताय, ही झाड आहे, हे अशा फांद्या वाळायला लागल्या त्या साठ सत्तर टक्के झाडांना पूर्ण व्हायला लागलं होतं. मग जसं आपण SCT वैदिकचं खत वापरलं, जो बेसल डोस वापरला, ती वापरल्याच्या नंतर कुठल्या झाडाला झाड आपलं आता बागेतलं त्या क्वालिटीचं नाही, म्हणजे जायच्या परिस्थितीमध्ये नाही, नऊ शंभर टक्के झाड आपली रिकवर झाली आणि परत जागेवर आली. आता हे झाड तर पूर्ण गेलं होतं, म्हणजे आता मी ह्याला काढून टाकणार होतो, पूर्ण जायच्या मार्गात आलं होतं, परत हाय तसं क्लिअर झालं झाड, झाडाला पूर्ण पालवी फुटली, हे असं एकदम छान काळे काळे पानं यायला लागले त्याला, जसं पिवळं पडून हे जळायला लागलं होतं. आता ती एकदम क्लिअर झालं झाड, जसं मी काढून टाकणार होतो त्याला. म्हणजे अशा पद्धतीनं SCT वैदिकचा फायदा आहे. आता बरेच लोक म्हणतात SCT वैदिक असं आहे तसं आहे, नव्वद शंभरातून एक दोन टक्के म्हणतात लोक की नाही चांगलं नाही, हे नाही ते नाही. वैयक्तिक आपल्याला अनुभव आहे, आपण स्वतः वापरलं. आता ह्या पानाची बघा क्वालिटी काय आहे, हे दिसतंय तुम्हाला हातावरती पान. आता जे हातावर तुम्ही बघताय पानं, ती ती बघा किती किती मोठाली पानं झाल्यात ही. जवळपास माझा तळ हात जागतो या पानाने, इतकं इतकं मोठाली पानं झाल्यात. आता हे खालून पानं जी आता हे तोडतो मी पान, किती मोठालं आहे, तोड तुटलं माझ्याकडनं तोडताना, हे किती मोठाली पानं झालीत बघू शकता. अशा पद्धतीनं हा SCT वैदिकचा फायदा आहे. या पद्धतीनं क्वालिटी ती झाडांना. आता झाडावरची बऱ्यापैकी बुरशी म्हणू आपण किंवा जी कीटक आहेत ती कुठंच काही नाही आहे. ह्या पद्धतीनं क्वालिटी आली झाडांना.
तर मला सांगणं याचं एकच आहे. आणि हे आपल्याला खायला, इतरांना खाऊ घालायला एकदम ह्याची क्वालिटी, लिंबाची जी क्वालिटी ती SCT वैदिकचं खत आपण वापरल्यानंतर किंवा बेसल डोस वापरल्यानंतर जी लिंबांना क्वालिटी ती त्याच्यावर सुर अगोदरच्या लिंबांना जी डाग पडत होते किंवा लिंब तुटत होते ते लिंब तुटत नाहीत किंवा डाग पडत नाही त्याच्यावर. असे एकदम त्याचं कव्हर जे आहे एकदम स्मूथ होतं, छान होतं, चमक येते त्या क लिंबाला. तर अशा पद्धतीनं SCT वैदिकचा फायदा आहे. तर जे आपल्याला रिझल्ट आला छान ते तुम्हाला दाखवतात. हे बघू शकता लिंबू, आता ह्या लिंबाची किती क्वालिटी छान आहे. हे झाडावरती लिंबू आहे, ह्या पद्धतीची चमक येते लिंबाला SCT वैदिकचं खत वापरल्याच्या नंतर. मग आपल्याला मार्केटमध्ये बी दोन रुपये व्यवस्थित मिळतात त्याला आणि भाव चांगला मिळाल्याच्या नंतर मग आपल्याला SCT वैदिक खतं वापरायला किंवा त्याच्यासोबत म्हणजे ती नियोजन करायचं काय हरकत नाही. तर जे आपण वापरलं होतं त्याचा आपल्याला काय फायदा झाला हे तुम्हाला मी सांगण्याचा एक प्रयत्न केला. SCT वैदिकचं मी जे बेसल डोस एक पाच सहा हजार रुपये माझे गेले ते त्याचं जे नियोजन करून मी लिक्विड आणि जे खत वापरलं होतं त्याचा मला एक छान पद्धतीने रिझल्ट आला. अशा पद्धतीने आपली बाज बाज बाग जी आहे ते क्वालिटीची झाली बाग. तर आपण जे वापरलं आहे त्याचा आपल्याला फायदा झाला. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर परत सर्व शेतकऱ्यांना आणि माझ्या बांधवांना श्री स्वामी समर्थ.